90 वर्षांच्या सासूचा निर्घृण खून, जावयाची धक्कादायक कबुली. उरण, रायगड. नातींच्या पवित्रत्वाला काळीमा फासणारी ही थरकाप उडवणारी घटना. 90 वर्षांच्या वृद्ध मातेला तिच्या जावयानं पैशासाठी मृत्यूच्या दारी ढकललंय. मोठे भोम परिसरातील हिराबाई जोशी यांच्या संशयास्पद मृत्यूचं रहस्य अखेर उलगडलंय. लहान जावई सुरेश पाटील याला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात आणि चौकशीत त्यानं निर्घृण खुनाची कबुली दिली आहे. उरण पोलिसांनी अत्यंत कौशल्यानं कोणताही ठोस पुरावा नसताना तांत्रिक माहिती, फोन लोकेशन तपास आणि सातत्यपूर्ण चौकशीच्या आधारे रक्तरंजित गुन्ह्याचा गुंता सोडवला. चौकशीत आरोपीनं सांगितलं, जमिनीचे पैसे द्यायचे की नाही यावरून वाद झाला. रागाच्या भरात लाकडी पट्टी आणि वरवंटा घेतला आणि मीच हे केलं. एका क्षणाच्या रागात पैशासाठी नातं तुटलं आणि एका वृद्ध मातेचं आयुष्य संपलं. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून 29 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. उरण पोलिसांचा नागरिकांना स्पष्ट इशारा, पैशासाठी नाती तोडू नका, मोडू नका आणि नाती मोडणाऱ्यांना कायदा कधीच सोडत नाही. उरण तालुक्यात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. घरातलेच घातक ठरतात हे वास्तव पुन्हा समोर आलंय. उरणमधील या प्रकारानं एक गंभीर इशारा दिलाय. वृद्ध नागरिकांनी घरगुती वाद, आर्थिक तणाव आणि वैयक्तिक धोक्यांविषयी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. अशा घटना कुणाच्याही आयुष्यात घडू नयेत म्हणून समाजानं आणि कुटुंबांनी जागरूक राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.